जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 7 सप्टेंबर इसवी सन 1675. इंग्रज अधिकारी सॅम्युअल ऑस्टिन भेटीच्या वेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत युवराज शंभूराजे व अन्य अधिकारीही उपस्थित होते. आपल्या वखारींना छत्रपती शिवाजी महाराजांचा कौल घेण्यासाठी इंग्रज वकील सॅम्युअल ऑस्टिन आपल्याबरोबर महाराजांच्यासाठी नजराणे घेऊन रायगडाकडे निघाला. चौल मार्गे तो 2 सप्टेंबरला निजामपूरला पोहोचला. या मुक्कामात त्याला पेशवे मोरोपंत व अण्णाजी पंत भेटले. त्यांच्यासाठी आणलेले नजराणे त्यांना देऊन ऑस्टिन 6 तारखेला रायगडावर आला. दुसऱ्या दिवशी सकाळी महाराजांशी त्यांची भेट झाली. या भेटीत ऑस्टिनने आपल्या डुमगावच्या वखारीच्या लुटीबाबत महाराजांना सांगितले, पण महाराजांनी धोरणीपणाने आपल्याला याबाबत काही माहीत नसल्याचे सांगत विचार करण्यासाठी आणि माहिती घेण्यासाठी वेळ मागून घेतला. ऑस्टिनच्या म्हणण्यानुसार महाराजांनी यावेळी झोप येत असल्याचे सोंग घेतले होते. या भेटीच्या वेळी महाराजांच्या सोबत शंभूराजे व अन्य अधिकारीही उपस्थित होते. 7 सप्टेंबर इसवी सन 1681. छत्रपती संभाजी महाराजांविरुद्ध कट. अण्णाजी दत्तो, सोयराबाई, हिरोजी फर्जंद यांनी औरंगजेबाचा मुलगा अकबराशी संधान बांधले व संभाजी राजांना गादीवरून काढण्याचा व राजाराम महाराजांना गादीवर बसवण्याचा कट रचला. त्यांनी अकबरास पत्र पाठवून त्यांच्या मदतीची अपेक्षा केली. त्या बदल्यात अकबरास स्वराज्यातील हिस्सा देण्याचे मान्य केले. परंतु अकबराचा मंत्री दुर्गादास याने अकबरास संभाजी महाराजांकडे ते पत्र सोपवण्याचा सल्ला दिला. त्यानुसार अकबराने संभाजी महाराजांस सदर घटना कळवली. सदर कट उघडकीस आल्यावर संभाजी महाराजांनी कटात सामील लोकांस कैद करून कडक शिक्षा केली व हत्तीचे पाय दिले. याच दरम्यान सोयराबाई यांनी देखील आत्महत्या केल्याची नोंद आढळून येतात. सदर कटात प्रकरणाची माहिती आपणास 7 सप्टेंबर 1681च्या इंग्रजांच्या पत्रात तसेच निकोलियन, मनुची, रॉबर्ट आर्म व प्रतिनिधींच्या बखारीत आढळते. 7 सप्टेंबर इसवी सन 1683. गोव्याच्या व्हाईसरॉयने गोवा बेटावरील व सालशेत बारदेशमधील सर्व नागरिकांना हुकूम सोडला की रात्री छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रदेशात शिरून लुटमार जाळपोळ करावी, यासाठी सायंकाळी जमावे. सायंकाळी ही मंडळी जमल्यावर रात्री 11च्या सुमारास लुटालूट करावयास पाठविले. मात्र पावसाळ्यात वादळी वारे व जोराचा पाऊस असल्याने लुटालुटी जास्त काही मिळाली नाही. मात्र पोर्तुगीज लोकांनी पोर्तुगीज सीमेबाहेरील हिंदूंनाच लुटायचे ही वेगळी रणनीती व्हाईसरॉयने अवलंबली.
7 सप्टेंबर इसवी सन 1740 मराठ्यांच्या वसई मोहिमेच्या विजयाने मुंबईकर इंग्रजांच्या छातीत धडक भरली. मराठ्यांशी दोस्ती न राखल्यास मुंबईची वसई व्हायची अशी शंका त्यास जाचू लागली. म्हणून त्यांनी इजबर्ड यास जून 1739 तर चिमाजी अप्पांच्या भेटीस पाठविले. दोघांनी इंग्रज मराठे याजमधील शांततेचा तह होण्यासंबंधी बोलणे केली. या बोलण्यातून विशेष फलनिष्पत्ती न दिसल्यामुळे इंग्रजांनी गॉर्डन यास शाहू महाराजांकडे तहाची बोलणी करण्यासाठी पाठविले. तो साताऱ्यात शाहू महाराजांशी 8 जून ते 30 जून पर्यंत होता. त्यांनी शाहू महाराजांस हिरे, मोती, माणके आदी मौल्यवान वस्तू भेट देखील दिल्या. आपल्या साताऱ्याच्या मुक्कामात त्याने अनेक सरदारांच्या मुलाखती घेतल्या. तेव्हा त्यास श्रीमंत बाजीराव ही एकच अद्वितीय पराक्रमी व्यक्ती मराठी राज्यात आहे असे आपले मत इंग्रजांस कळविले. तेव्हा बाजीरावांची मर्जी संपादून मराठ्यांशी शांततेचा तह करून मुंबईस धोका देणार नाही असे कबूल करून घ्यावे हा हेतू धरून इंग्रजांनी बाजीरावांच्या भेटीस इजबर्टची रवानगी केली. इजबर्ट बाजीरावांस 14 जानेवारी 1740 रोजी गोदावरी काठी भेटला. बाजीरावांनी तहाच्या कलमास मान्यता दिली. दरम्यान नसीर जंगावर स्वारी होऊन श्रीमंत बाजीराव पेशवे रावेर गावी 1740 तर निवर्तले. इंग्रजांनी नानासाहेब पेशव्यांशी हा तह 7 सप्टेंबर 1740 रोजी पूर्ण केला. मराठ्यांची मर्जी संपादन करण्यासाठी इंग्रजांनी चेऊल व रेवदंडा ही दोन स्थळे मराठ्यांस दिली. 7 सप्टेंबर इसवी सन 1741 सवाई जयसिंगने आपली वचन बिनचूक पाळले. त्यांच्या सांगण्यावरून बादशहाने माळव्याच्या सुभेदाराच्या संधा मराठ्यास देण्याची ठरवून तारीख 7 सप्टेंबर 1741 रोजी माळव्यांचा संपूर्ण कारभार व सुद्धा पेशव्यांचे हवाली केल्याचे फरमान बादशहाने काढले. त्या फरमानात बादशहाने माळव्यांची शहाजादा अहमद याचे नाव पेशव्यास त्याची नायब सुभेदारी देण्यात आली. ह्या संबंधी बादशहा व पेशव्यामध्ये जो करार झाला त्या करारास जामीन म्हणून रानोजी शिंदे, मल्हारराव होळकर, यशवंतराव व पिलाजी जाधव याचकडून तारीख 21 एप्रिल 1743 रोजी कबुलायत लिहून घेतली. मराठ्यांना हे फरमान मिळाल्यावर माळवा बुंदेलखंड यातील लहान मोठ्या सत्ताधीशांचे पूर्वीचे बादशहाशी असलेले संबंध तुटून त्यांची पुनर्घटना पुण्यास होऊ लागली. खुद्द जयपूरवाले मराठ्यांच्या छायेत आले. उत्तर हिंदुस्थानात मराठ्यांची सत्ता स्थिरावण्यास माळव्यांचा ताबा मराठ्यांस मिळणे आवश्यक होते. ते मराठ्यांनी साधल्यामुळे इथून मराठ्यांना उत्तरेत हातपाय पसरणे सोपे गेले.